महाराष्ट्र राज्य ज्येष्ठ नागरिक महासंघ अर्थात फेस्कॉम याचं चौतीसावं राज्यस्तरीय अधिवेशनाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. आणि त्या निमित्तानं या व्यासपीठावरती उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष आमचे स्नेही आणि लातूर जिल्ह्याचे नूतन खासदार आणि प्रसिद्ध असे डोळ्याचे डॉक्टर सन्माननीय शिवाजीरावजी काळगे सर, व्यासपीठावरती या वयामध्ये सुद्धा ज्यांचा उत्साह तरुणाला लाजवेल असा आहे ते माजी खासदार सन्माननीय डॉक्टर गोपालरावजी पाटील साहेब, आपल्या संघटनेचे राज्याचे अध्यक्ष आमचे स्नेही सन्माननीय अण्णासाहेबजी टेकाळे साहेब, आपल्या संघटनेचे माजी अध्यक्ष सन्माननीय अरुणरावजी रोडे साहेब, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले या विभागाचे सामाजिक न्याय विभागाचे उपायुक्त आमचे मित्र अविनाशजी देशवटार साहेब, व्यासपीठावरती उपस्थित असलेले आपल्या राज्याचे उपाध्यक्ष अशोकरावजी तेरकर, आपले मुख्य सचिव चंद्रकांतजी मामुणे, उपाध्यक्ष अंजुमनजी खान, डॉक्टर निर्मलाताई कोरे, डॉक्टर बी आर पाटील, प्रभाकररावजी कापसे सर, गणेशजी थोरात, जगदीशजी जाजू, श्री सुरेशरावजी पवार, आर बी जोशीजी, काशीनाथरावजी सलगर, वसंतरावजी भेंडे, शहाजीरावजी गाडगे, प्रकाशरावजी नीला, रमेशजी बोरेकर, भास्कररावजी बोरगावकर, शकुंतलाताई यादव, विवेकजी देशपांडे, प्रकाशरावजी दागदिने, समोर सुद्धा अनेक मान्यवर आदरणीय डॉक्टर बराटे साहेब आहेत, बराटे साहेब आहेत, अनेकांची नावं घेता येतील. असे सर्व लातूर, मराठवाडा आणि महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व आमचे ज्येष्ठ नागरिक म्हणणार नाही मी आपणाला माता पिता म्हणणार, कारण आपण सर्वजण आमच्या माता पिता समान. आणि आज आपल्या सर्वांचं दर्शन करण्याचा योग, आपल्या सर्वांच्या पुढे नतमस्तक होण्याचा योग, आमचे स्नेह आणि ज्यांचा माझा घरचा संबंध आहे अशा आपले अध्यक्ष अण्णासाहेब टेकाळे साहेबांनी या ठिकाणी आणून दिलेला आहे. खरं तर मी सकाळी शोभायात्रेला येतो असं अण्णासाहेबांना म्हणालो होतो, परंतु कालपासून शहरामध्ये दोन तीन राज्यस्तरीय संमेलन होत आहेत. आमच्या मुख्याध्यापकाचंही संमेलन सुरू आहे, त्यामुळे इच्छा व्यक्त करूनही मला सकाळी येता आलं नाही, परंतु मी उद्घाटन सोहळ्याला येतो असं त्यांना म्हटलेलं होतं आणि हा सुंदर योग या ठिकाणी आलेला आहे. खरं तर पहिल्यांदा या विभागाचा शिक्षक आमदार या नात्यानं, लातूर जिल्ह्याचा सुपुत्र या नात्यानं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या आमच्या सर्व माता पित्यांचा, वडीलधाऱ्यांचा, आपल्या संघटनेच्या सर्व राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांचा, जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांचा मी मनापासून हार्दिक स्वागत करतो, आपलं अभिनंदन करतो. ज्येष्ठ नागरिक महासंघाच्या यापूर्वीच्या सुद्धा ठाणे येथे झालेल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा योग आम्हाला अण्णासाहेबांनी त्या ठिकाणी आणलेला होता.
आणि आज हे चौतीसावं अधिवेशन या लातूर नगरीमध्ये शैक्षणिक पंढरीमध्ये एक काळ होता पुणे हे शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जायचं, परंतु ही व्याख्या बदलण्याचं काम लातूर मधल्या माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींनी त्या ठिकाणी केलं. इथं बसलेल्या राजर्षी शाहू महाविद्यालयाचे अध्यक्ष सन्माननीय माजी खासदार डॉक्टर गोपाळराव पाटील साहेबांनी त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून आज संपूर्ण राज्यामध्ये नव्हे तर देशामधून लातूरला शाहू कॉलेजला प्रवेश द्या असं म्हणायला अनेक मुख्यमंत्र्यांचा, केंद्रीय मंत्र्यांचा पत्र आणि फोन गोपाळराव पाटील साहेबांना त्या ठिकाणी असतो. मराठवाडाही मागासलं म्हटलं जायचं, हा एक धागा आमच्या मराठवाड्यावरती लावलेला होता की आमच्या मराठवाड्यामध्ये कमी पाऊस पडतोय, सातत्यानं दुष्काळ असतो. एकदा तर रेल्वेनं लातूरला पाणी आणावं लागलं, ही टंचाई झालेली होती. परंतु यावर सुद्धा माझ्या सर्व बांधवांनी, माझ्या सर्व बळीराजांनी मात केली आणि महाराष्ट्रामध्ये मराठवाडा हा सर्व क्षेत्रामध्ये क्रमांक एक वरती नेण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं. आज मला आनंद आहे, योगायोग व्यासपीठावरती राज्याचे अध्यक्ष हे सुद्धा ज्या जिल्ह्यातून मी येतोय त्या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातले राज्याचे उपाध्यक्ष सुद्धा आता जरी ते नांदेडला राहत असले तरी ते मूळ संत गोरोबा काका तेर या गावचे आहेत, माझ्या शेजारच्या गावचे. एक माझ्या उजव्या बाजूला गाव अण्णासाहेबांचं आणि डाव्या बाजूला तेर आहे, दोघांच्या मध्ये माझं गाव आहे, पळसप गाव आहे. असा हा योगायोग सुद्धा या निमित्ताने या ठिकाणी जुळून आला. दुसरा योग जुळून आलेला आपले अध्यक्ष खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे हे पण व्यवसायाने डॉक्टर आहेत आणि दुसरे अध्यक्ष डॉक्टर गोपाळराव पाटील हे पण नामवंत बालरोग तज्ञ आहेत आपल्या शहरात. अशा दोन्ही डॉक्टरचा योग सुद्धा या व्यासपीठावरती या ठिकाणी जुळून आलेला आहे. आणि मी शिक्षक आमदार म्हणून सुद्धा तुमच्या समोर उभा आहे. आमचे अनेक शिक्षक बांधव भगिनी दिसतात, आमच्या अहिल्याबाई होळकर मॅडम इथं आहेत, नुकत्याच सेवानिवृत्त झालेल्या आहेत. अशा अनेक मंडळी मराठवाड्यातून, महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेले आहेत. आज आनंद आहे या वयामध्ये सुद्धा एवढा दूरवरचा प्रवास करून आपण एवढ्या मोठ्या संख्येनं या सभागृहामध्ये बसायला जागा नाही, हाऊसफुल हे सभागृह या ठिकाणी झालेलं आहे. आणि सगळे घेऊया कुणाचे आहे तर हे नेतृत्व आपल्याला लाभलं अण्णासाहेब टेकाळेंसारखं, हे नेतृत्व लाभलं आपल्याला जयकरजींसारखं, हे नेतृत्व लाभलं आपल्याला अरुण रोडे साहेबांसारखं आणि व्यासपीठावर सगळ्या पदाधिकाऱ्यांचा. शेवटी विश्वास महत्वाचा आहे. आपलं नेतृत्व कोण करतंय, आपले प्रश्न कोण सोडवतं, आपले प्रश्न शासन दरबारी कोण मांडतं, आपल्या अडीअडचणीला धावून कोण येतं, याच्याकडे लोक सातत्याने त्या ठिकाणी बघत असतात. आणि म्हणून तुम्ही नव्या आशेनं, मोठ्या उमेदीनं आदरणीय अण्णासाहेब टेकाळे साहेबांकडे त्या ठिकाणी पाहता आणि ते स्वतः त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये आठवड्यातले चार दिवस मंत्रालयात असतात. ते कुण्या पक्षाचे आहेत याचा पत्ता मला आज पण लागलेला नाही, पण जो मुख्यमंत्री येईल तो त्यांचा मित्र झालेला असतो. अशा प्रकारचं काम आमच्या अण्णासाहेब टेकाळ्यांचं त्या ठिकाणी. आणि आपल्याला काय पाहिजे, कोणी खुर्चीवरती बसा पण आमचे प्रश्न सोडवा, हे काम अण्णासाहेब त्या ठिकाणी करतायत. म्हणून आज अनेक महत्वाचे निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून करून घेण्याचं काम अण्णासाहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आज एस टी मध्ये पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेला ना त्याच्या वरच्याना मोफत बस प्रवास राज्य शासनाने आपल्याला दिलाय. पासष्ट ते पंच्याहत्तर मधल्याना पन्नास टक्के सवलत सुद्धा त्या ठिकाणी देण्याचं काम केलं. मुलींना, महिलांना सुद्धा ही पन्नास टक्क्याची योजना लागू केलेली आहे. आज या ठिकाणी साठ वर्ष झालेल्यांना दोन मोफत आरोग्य तपासणी म्हणण्याची गरज नाही, कारण आता महाराष्ट्र शासनानं नवीन निर्णय घेतला. आमचे आरोग्यमंत्री राजेश टोपे साहेब होते, मी त्या घटनेचा साक्षीदार आहे. अण्णा साहेबांनी ही बाब लावून धरली की महात्मा फुले जन आरोग्य योजना ही फक्त एका वर्गासाठी सीमित न राहता सर्व लोकांना लागू केली पाहिजे. ही भूमिका मांडण्याचं काम अण्णा साहेबांनी त्या ठिकाणी केलं. आणि मला आठवत आहे की माननीय राजेश टोपे साहेब तत्कालीन आरोग्यमंत्री होते, त्यांनी हा निर्णय राज्य सरकारमध्ये केला आणि ही महात्मा फुले जन आरोग्य योजना राज्यातल्या सर्व घटकांना, त्याचं उत्पन्न किती असो, तो कुठल्याही संवर्गातला असो, या सगळ्यांसाठी आता ही महात्मा फुले जन आरोग्य योजना लागू करण्याचा क्रांतिकारक निर्णय मित्रांनो त्या ठिकाणी आपल्याला झालेला आहे. यापुढे तर मी जाऊन म्हणेन की अण्णासाहेब आपल्याला या दृष्टीनं प्रयत्न करायचे. सरकार पुन्हा आपलं आलेलं आहे, अर्थमंत्री माननीय आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब आहेत, आरोग्यमंत्री आहेत आता त्या आंबेडकर साहेब. आपण प्रयत्न करू या पुढच्या काळामध्ये आमच्या सर्व जे ज्येष्ठ नागरिक बांधव आहेत यांना कॅशलेस आरोग्य योजना कशा प्रकारे लागू करता येईल, जेणेकरून एक स्मार्ट कार्ड यांना दिलं जाईल आणि काही खोकला आला, पडसा आला, काही पाय दुखायला, नी रिप्लेसमेंट करायचंय तर त्यांनी कुणाची मदत घ्यायची गरज नाही. दवाखान्यात जावं, कार्ड दाखवावं आणि उपचार घेऊन परत यावं. पाच रुपयाची बिल त्यांना भरायची गरज लागणार नाही. ही योजना सुद्धा भविष्यामध्ये राज्य सरकारने यांना द्यावी, यासाठी जरूरपणाने आपण प्रयत्न करू. ही ग्वाही सुद्धा या निमित्ताने मी आपल्याला देतो. आज महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे यांनी कल्याणकारी महामंडळ स्थापन केलं. देशातल्या कुठल्याही राज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी कल्याणकारी महामंडळ नाहीये. हे महामंडळ फक्त स्थापन करणार महाराष्ट्र हे पहिलं राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे सरकारकडे, आपल्या मागणीमध्ये पण ही मागणी आहे, या कल्याणकारी मंडळावरती किमान पन्नास टक्के लोक सभासद म्हणून आपल्या कार्यकारिणीचे असले पाहिजेत. या दृष्टीने सुद्धा निश्चितपणानं राज्य सरकारकडे आम्ही पाठपुरावा करू. नव्हे तर अध्यक्षच आमच्या अध्यक्षाला करता आलं तर यासाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी जरूरपणाने प्रयत्न करू. ही ग्वाही सुद्धा या निमित्ताने मी आपल्याला देतो. आता तर शासनानं नवीन निर्णय घेतला, तुम्हा सगळ्यांना देव धर्म करा वाटतो, चांगली गोष्ट आहे. मराठीमध्ये म्हण आहे, करून करून थकले देवपूजाला लागले. आता साईबाबा येत होते, तुम्ही सगळे पुष्पवृष्टी, कुणी पाया पडत होतं, कुणी हात घालत होतं, जसे साक्षात्कार शिर्डीचे साईबाबा इथं आले असा काही वेळेचा भास आपल्याला आमचे नागपूरचे ज्येष्ठ नागरिक, त्यांचं नाव मला माहित नाही, कदाचित साईबाबाच असावं, त्यांनी आपल्याला या ठिकाणी करून दिलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. देवसरकार साहेब इथं आहेत, त्यांच्या खात्याकडे हे काम दिलेलं अण्णा साहेब की दरवर्षी एक हजार नागरिकांची यादी करा. एका जिल्ह्यातून, लातूर जिल्ह्यातून, चंद्रपूर जिल्ह्यातून, नागपूर जिल्ह्यातून एक हजार ज्येष्ठ नागरिक तयार करा. तुम्हाला एक हजार तयार झाल्यावर एक हजारची यादी तुमच्या उपायुक्ताकडे द्या. तुम्हाला एक स्पेशल रेल्वे अयोध्येला जायचंय, तुम्हाला गंगेला जायचंय, तुम्हाला काशीला जायचंय, तुम्हाला पंढरपूरला जायचंय, तुमच्यासाठी स्पेशल ट्रेन आता राज्य सरकारनं घेऊन जाणार, देवदर्शन करणार, तिथं राहायची व्यवस्था करणार, जेवण फुकट देणार आणि सुखरूप घरी आणून पोहोचवणार. या सगळ्या काळजी सहित महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्याचं काम मित्रांनो त्या ठिकाणी केलं. खरं तर जे जिल्हा अध्यक्ष आहेत तुमचे, त्या सगळ्यांना कंपल्सरी करा. संघटनेचं काम तुम्हाला करायचं ना, नुसती पदं घेऊन बसू नका. दरवर्षी तुमच्या जिल्ह्यातून एक हजार आमचे जे सभासद आहेत, जे सभासद आहेत त्यांनाच ही ट्रेन मध्ये बसता येईल असं कंपल्शन करा आणि हजार लोकांची यादी करा. कुठं अडचण आली विक्रम काळेला फोन करा, मी त्या अधिकाऱ्यांना सांगेल आणि तुमचं देवदर्शन तीर्थदर्शन त्या ठिकाणी सुखरूपपणाने करण्याचं काम आपल्या संघटनेच्या वतीनं जरूर करता येईल. ही सुद्धा ग्वाही आज या निमित्ताने मी आपल्याला या ठिकाणी देतोय. अधिक बोलण्याचा प्रसंग नाहीये, परंतु आज एकोणीसशे ऐंशी ला आपल्या या संघटनेची स्थापना झाली. चौवेचाळीस वर्ष म्हणजे हे सुद्धा आता आपली संघटना ज्येष्ठ नागरिकांच्या वयाकडे चालली. चौवेचाळीस वर्ष झाले आणि सातत्य ठेवून सातत्यानं नुसती संघटना म्हणून नाही तर सातत्याने तुमच्या सुखदुःखामध्ये सोबत राहून तुमचे प्रश्न सोडवून तुम्हाला सुखकर जीवन करण्यासाठी ही संघटना सातत्याने काम करते, याचा मला शिक्षक आमदार म्हणून मनापासून आनंद आहे. त्यामुळं मराठवाड्याचा शिक्षक आमदार या नात्यानं मी मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये दर दोन महिन्याला शिक्षक दरबाराचं आयोजन आमच्या शिक्षक कर्मचाऱ्याच्या प्रश्नासाठी करत असतो. वर्तमानपत्रामध्ये, सोशल मीडियावरती मी कधी येणार, कुठे येणार याची बातमी आलेली असते. आपले सुद्धा काही ज्येष्ठ नागरिकांचे काही प्रश्न जिल्हा पातळीवरचे असतील, कुणी अधिकारी आपल्याला सहकार्य करत नसेल तर तुमचे अध्यक्ष सचिव त्या माझ्या दरबारामध्ये येऊ द्या. जरूरपणाने त्यांचे प्रश्न ऐकून घेऊन जिल्हा पातळीवरचे जर आपले काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तिथल्या तिथं मार्गी लावण्याचं काम आपला एक पुत्र या नात्यानं, आपला एक लेक या नात्यानं करण्याचं काम मी नक्की करेल. ही ग्वाही या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी देतो. आज दुर्दैव आहे, डिजिटल युगामध्ये आम्ही चाललोय, एकविसाव्या शतकाकडे झेप घ्यायची म्हणतोय, परंतु या युगामध्ये जात असताना सातत्यानं वेदना होत आहे. एक काळ होता घरामध्ये पन्नास पन्नास लोक असायचे, शंभर दीडशे भाकरी कराव्या लागायच्या, आजी असायची, आजोबा असायचे. सायंकाळी तिन्ही सांजा झाल्या की आम्ही आजीच्या मांडीवरती डोकं टेकवायचो आणि आजी आमची गोष्ट सांगत सांगत कधी आम्हाला झोप लागायची ते कळायचं नाही.
मामाच्या गावाला जायचं असायचं, ते गाणं होतं मामाच्या गावाला झुकझुक गाडी आगन गाडी, ते सगळं विसरून गेले. मामा कधी येणार याची आम्ही वाट पाहायचो, कारण मामा आल्यावर आम्हाला पन्नास पैसे द्यायचे आणि मग आम्ही दुकानात जाऊन बिस्किट चॉकलेट घ्यायचो आणि आनंदानं खायचो. तो काळ आता आहे का? तो काळ राहिला का? अरे मामा मामी जाऊ द्या, आई वडील तर लांबच राहिले. घरात नवरा बायकोचा सुद्धा संवाद नाही. बस मध्ये आपण जातो, पूर्वीचा काळ वेगळा होता, कोणीतरी वर्तमानपत्र वाचत होतं, आपण म्हणायचो मधलं पान द्या, तुम्ही या बाकीचं वाचा, मी वाचतो. पण आपण वर्तमानपत्र सुद्धा घेऊ शकत नव्हतो. बाजूच्याला विचारतो, मामा तुम्ही कुठले, काय करता, संवाद व्हायचा, ओळख व्हायची आणि मग आपण म्हणायचो ते बसमध्ये भेटलेले मित्र, ही आठवण आपल्याला राहायची. पण आज आपण बसमध्ये पाऊल ठेवतो तेव्हा सगळ्यांचे डोके कुठं आहेत? कंडक्टर सुद्धा वर बघत नाही तिकीट घ्या म्हणून, त्यांचं डोकं मोबाईल मध्ये असतं. दोघं नवरा बायको बसले तरी त्यांचं डोकं कुठं आहे? मोबाईल मध्ये. संवाद हरवलेला आहे. आणि पगार पैसे जास्त झाल्यामुळं एवढीशा पोराकडे पण स्मार्टफोन आहे. काय करायचं? नको ते पोरग बघत बसायचं, नको त्या गोष्टी होऊ लागल्या. परवाच वर्तमानपत्रामध्ये बातमी होती, आईनं लेकराला सांगितलं, बाबा अभ्यास कर, परीक्षा येते. काय करावं पोरानं? आईला मारून टाकलं. मागच्याच महिन्यातली घटना. काय चाललंय? कोणत्या प्रकारची पिढी आम्ही घडवतोय? कोणत्या प्रकारचं शिक्षण आम्ही लेकरांना देतोय? पोरग आई वडिलांना सांभाळायचं दूर जाऊ द्या, आई वडिलांच्या जीवावर उरलेला आहे, आई वडिलांना मारून टाकू लागलेला आहे. कसले संस्कार आम्ही मुलावरती करतोय? कसली लेकरं आम्ही मोठी जन्म घालतोय? याच्यासाठीच केला होता अट्टहास. नव्हे तर पहिलीच्या काळी तर दिवा लागावा म्हणून पणत्याच पणत्या लागायच्या, नव्हे तर दुसरी करायची दिवा लागावा. ती काळ बदलत चालले आणि म्हणून ह्या ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढते. आम्हाला आश्रम खोलावा लागतंय की यांना कुणी सांभाळत नाही. अनेकांचे वडील मोठे अधिकारी आहेत, मोठे कमावते आहेत, पण सुनेला म्हातारा म्हातारी घरात नको आहे.
म्हणून साठी त्यांना आश्रमाची वाट धरावी लागते. ही वस्तुस्थिती आपल्याला बघायला मिळते. याच्यावरती तुम्ही चिंतन करायचं नाही, आमच्यासारख्या तरुणांनी चिंतन केलं पाहिजे, आमच्यासारख्या पोरांनी चिंतन केलं पाहिजे. अरे बेटानो, यांनी जर जन्म दिला नसता तर तुमचं पाऊल या पृथ्वी तलावरती ठेवता आलं नसतं. ज्या आईवडिलांनी तुम्हाला जन्म दिलाय, ज्यांच्यामुळे तुम्ही इथं उभा आहात, त्या आईवडिलांना विसरू नका. हा संदेश सातत्यानं प्रत्येक भाषणामध्ये देण्याचं काम आपला आमदार म्हणून मी चांगल्या लेकरांना त्या ठिकाणी करतो. आणि म्हणून आपल्या सर्वांचं आदरपूर्वक नमन करून, वंदन करून, आपला आमदार म्हणून या पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्या सर्वांच्या सोबत मी आहे. ही ग्वाही पुन्हा एकदा या व्यासपीठावरून मी आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी देतो. अण्णासाहेब टेकाळे यांना महाराष्ट्र भूषण, सन्माननीय रोडे साहेबांना जीवन गौरव पुरस्कार देऊन आपण त्यांच्या कामाची योग्य दखल घेऊन योग्य तो न्याय या ठिकाणी केलेला आहे. त्याबद्दल मी दोघांच्याही आपल्या सर्वांच्या वतीनं, मराठवाड्यातील तमाम शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो, आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय सुंदर आणि खूप सुंदर भाषण. यानंतर काही सत्कार होणार आहे.
ज्या लातूर शहरामध्ये हा समारंभ होत आहे, हे अधिवेशन संपन्न होत आहे.